आयएमए आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने आयएमए Walkathon 2026चे आयोजन 15 फेब्रुवारी रोजी शास्त्री स्टेडियम, टावर चौक येथे करण्यात आले आहे. आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देण्यासाठी नागरिकांना सहभागाचे आवाहन करण्यात आले. भारतीय वैद्यकीय संघटना अर्थात आयएमए रुग्णसेवेबरोबरच आरोग्य जनजागृतीसाठी सातत्याने उपक्रम राबवत असते. याच पार्श्वभूमीवर आयएमए आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने 15 फेब्रुवारी रोजी आयएमए Walkathon 2026चे आयोजन शास्त्री स्टेडियम, टावर चौक येथे करण्यात आले. गेल्या 19 वर्षापासून हा उपक्रम यशस्वीपणे राबविला जात असून ही स्पर्धा नसून आरोग्यदायी जीवनशैलीचा उत्सव मानला जातो. नागरिक चालत किंवा धावत सहभाग नोंदवू शकतात. वॉकेथॉनमध्ये 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 3 किलोमीटर आणि दिव्यांगांसाठी 1.5 किलोमीटर असे चार गट केले जाणार आहेत. सहभागींसाठी नाममात्र नोंदणी शुल्क असून बीब नंबर व विशेष मेडल प्रदान केले जाणार आहे. 15 फेब्रुवारी रोजी पहाटेपासून प्रवेश सुरू होणार असून झुंबा व वॉर्मअप नंतर ढोल ताशांच्या गजरात वॉकेथॉनला प्रारंभ होणार आहे. आरोग्याबाबत जागरूकता वाढविण्याचा हा महत्त्वपूर्ण उपक्रम ठरणार आहे.